तान्हेलियाचे धनी फिटे गंगा नव्हे उनी. तान्हेलियाचे धनी फिटे गंगा नव्हे उनी. माझे मनोरथ सिद्धी पावावे कृपा निधी. तू तो उदाराचा राणा, माझी अल्पची वासना. तू तो उदाराचा राणा, माझी अल्पची वासना. कृपा दृष्टी पाहे तुका म्हणे होई साहे. कृपा दृष्टी पाहे तुका म्हणे होई साहे. तानेलियाच्या रा धनी फिटे गंगा नव्हे उनी. माझे मनोरथ सिद्धी पावावे कृपानिधी. तू तो उदाराचा राणा, माझी अल्पची वासना. कृपादृष्टी पाहे तुका म्हणे होई साहे.
तहानलेल्याने गंगेचे पाणी पिल्याने गंगाजल कमी होत नाही. हे कृपानिधी, माझे मनोरथ सिद्ध पावू देत. तू उदार राजा आहेस आणि माझी मागणी अगदी थोडी आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, तू फक्त माझ्याकडे कृपा दृष्टीने पहा आणि मला मदत कर.
तानेलियाचे धनी फिटे गंगा नव्हे उनी.
जसा तहानलेला मनुष्य गंगेचे पाणी पितो तरी गंगा कमी होत नाही, तसाच जीव जेव्हा भगवंताच्या कृपेचा अंश अनुभवतो तरी ईश्वराची कृपादृष्टी अथांग अनंतच राहते. हे उपनिषदातील पूर्णमिदम पूर्णमिदम या तत्वाशी जुळते. पूर्णातून कितीही घेतले तरी पूर्ण उरते.
माझे मनोरथ सिद्धी पावावे कृपा निधी.
येथे मनोरथ म्हणजे केवळ सांसारिक इच्छा नव्हे, तर आत्मज्ञान, मुक्ती, चित्त शांती अशा सर्वोच्च आकांक्षा. भक्त म्हणतो की त्या कृपा शक्तीमुळेच सर्व मनोरथ पूर्ण होतात. आत्मविद्येचे सिद्धांत्व हे देवकृपेमुळेच होते, हे वेदांताचे तत्व.
तू तो उदाराचा राणा, माझी अल्पची वासना.
ईश्वर म्हणजे अनंत उदारता, दयासागर. जर जीवाची खरी वासना अगदी अल्प म्हणजे मुक्ती, सद्गुरु कृपा, नामस्मरण. येथे भक्ताची वृत्ती वैराग्यपूर्ण आहे.
कृपादृष्टी पाहे तुका म्हणे सोयी साहे. भगवंताकडे कृपादृष्टी झाली की सर्व दुःखाचा अंत होतो. हे कठोपनिषदातील तम एकेनव अनुपश्यती, देवाला कृपादृष्टीनं पाहणारा जीवन खरा मुक्त होतो या तत्वाशी सुसंगत आहे.
जीव खरा मुक्त होतो या तत्वाशी सुसंगत आहे.